उत्तर सोलापूर मार्डी गावात नागनाथ महाराजांची यात्रा मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाली.
सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर येथील मार्डी या गावी दरवर्षीप्रमाणे यंदाही नागनाथ महाराजांची यात्रा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात संपन्न झाली. ही यात्रा पारंपरिक रिवाजानुसार आयोजित केली जाते आणि विशेष म्हणजे या यात्रेत 18 पगड जाती धर्माच्या लोकांनाही मानाचे स्थान आहे. दसरा सणाच्या नवमी तिथीला यात्रेचा प्रारंभ होतो आणि दुसरा गण म्हणजेच एकादशीच्या दिवशी यात्रेची सांगता होते. पालखी प्रस्थान आणि धार्मिक विधी. यात्रेला सुरुवात करताना खरगे महाराज नागेश स्वामी यांच्या वाड्यातून रात्री 10 वाजता इष्टलिंग पूजा केली जाते. यानंतर पालखी आणि नागनाथ महाराजांच्या मूर्तीची आरती करून यात्रेचे प्रस्थान होते. पालखी संपूर्ण मार्डी गावात फिरून पहाटे ब्रह्ममुहूर्तावर नागनाथ मंदिरात परत येते. या मंदिरात खरगे महाराज भाकणूक करतात आणि महाआरती करून यात्रेची सांगता होते. या यात्रेमध्ये मुडके घराण्याला प्रमुख मानकरीचा मान आहे. या यात्रेसाठी सावरगाव, वडवळ, मोहळ, देगाव येथील खरगे महाराजांची विशेष उपस्थिती असते. या यात्रेत सहभागी होण्यासाठी गावकरी आणि भक्तगण मोठी गर्दी करतात.